मित्रांनो, आज 20 एप्रिल आहे बघा आणि पूर्ण ऊन अचानक गायब झालं आहे, सगळा काळोख झाला आहे सर्व आजूबाजूला आणि पावसाचं चिन्ह दिसतं आज. गडगडतंय सर्व, खूप पूर्ण अंधार झाला सगळा बघा. आता वाजले आहेत 11 आणि 11 वाजता कडक ऊन असतं आणि आज बघा काय वातावरण, गडगडण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. तर मित्रांनो, अवकाळी पाऊस आहे, अजून पडला नाही आहे पण खूप पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. पडला तर मग अशा आंब्यांची सर्व वाट लागणार आहे बघा. गडगडते बघा काय, वीज चमकतायत, वीज चमकतायत ऐन उन्हाळ्यात पाऊस.
आंब्यावाले ठार मरतील.
आता आंब्यावाल्यांचं नुकसान.
कॅन्डिंगला आणून झाले सगळे.
कॅनिंगचा पण रेट कमी होईल ना पाऊस पडल्यावर, मग कॅनिंगला फायदा काय एवढ्या चांगल्या आंब्याचा.
हो बरं. वादा.
वादळ पण येत आहे,
मग भाजी काय काढणार?
कडकडीत पाऊस. दिवसभराची कामं सुरू झालीत लगेच. मागे एवढं गडगडत आहे ना खूप. बऱ्याच जणांची कामं खूप बाकी आहेत अजून, कारण अजून मे महिना सुरू झालेला नाही. लाकडं बिकडं सर्व भरायची बाकी आहेत बऱ्याच जणांची. अरे आरामात आरामात ये, आरामात चढ मिळा.
आता पिकाक लागलाय खाला. पिकता का? पाऊस पडला.
अरे बाप, पाऊस चालू झाला,
पिकाला काय दिसत नाही खाली.
चालू झाला पाऊस. सुरू झाला पाऊस मित्रांनो.
काय करतो पकडून ठेवून गो? हा? उकळान येतो.
विघ्नो धावत कालपासून काढून काम आंबे काढत नव्हतो, आता धावत धावत गेलो काल चढव काल मग बघितलं. फायनली मित्रांनो मान्सूनला सुरुवात झाली आहे. Welcome to monsoon.
पाऊस पडलो की भाव उतारलो आंब्यांचो दलालांक.
हो, आता भाव उतरणार आंब्यांचे.
दलालांक माहिती पडता पाऊस पडलो.
हो, आता का आंब्यांचे भाव उतरणार, काय करणार आता, पर्याय नाही त्याला. तर मित्रांनो, पावसाचा जोर वाढलाय खूप.
आणि आत्ताच विघ्नेशचे आंबे आम्ही काढून आलो, त्याला मदत केली जरा. तर एकटा आंबे काढतोय. अचानक पाऊस आला, त्यामुळे खूप धावाधाव सुरू झालेली सर्व. सगळे आंबे आता आम्ही काढून ठेवले साईडला. इकडे झाडावरती झाले, एवढं मोठं झाड आहे. सगळे आंबे मी आता गेलो खाली आणि सर्व आंबे मी आता खाली टपामध्ये काढून ठेवले. काय करणार, पर्याय नाही. आंबे पावसाचा जोर सुद्धा खूप वाढला आहे. आई बघा सर्वांना फोन करते,
आता जोरात पडता
सर्वांना फोन करते आई.
गेले तो
कुशाल विचारायला काय करणार.
गेले होते वर आंबे काढू ते भिजले असते. हे काय जोरात पडता पाऊस. नानानी मग गणोवर गेलो असा आपले काढू
सर्व धावपळ चालू झाली.
नाही बाजूचा.
कार पावसाचा हाहाकार कोकणामध्ये.
हो
काय करणार मित्रांनो, बघा सगळं पाणी भरलं आहे.
हो आंबे
खूप जोरात पाऊस येतो.
काढले
सगळ्या आंब्याची वाट लागली आता. खूप जोरात पाऊस पडतोय. गेले 2 दिवस खूप ऊन होत होतं, काळोख पण होत होता. मला वाटलं ही खरं चेतावणी होती पावसाची की कामं करून घ्या. काय करणार, आता पाऊस पडला की सगळी आता धावपळ सुरू झाली.
पोरा गेली शाळेत.
हो, एप्रिलमधला पाऊस आहे, अजून मे महिना सुरू पण नाही आला.
24 तारखेला आता. अरे काल थोडेसे आंबे आणलेले त्याचा रस काढला, तो टाका घालून तो पाऊस दिलो.
गडगडत आहे बघा कसं गडगड. तर मित्रांनो, विघ्नेशने आंबे काढले सर्व. हे घमेले मी आंबे नेऊन ठेवले घरी. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आणि अजून 2-3 घमेले मी इथे आंबे भरून ठेवले. आणि विघ्नेशवरती आंबे काढतोय अजून. आवाज बघा गडगडते सगळं. चला अजून पाऊस पडायच्या आधी ते सुद्धा मी आंबे आता नेऊन ठेवतो घरी. सर्व आंबे आता काढून ठेवले मी आता फटाफट घाईघाईत. सर्व आंबे आता हे काढून ठेवले फटाफट घाईघाईत. आणि अजून तो थोडेसे आंबे अजून वर होत ते सुद्धा काढू जाते. उतरताना आराम होता आता, बुळबुळ झाला ना आता. उतरताना आराम उतर. हा आमचा घर आहे आणि हय त्यांच्या कलंबा सगळी त्यांची.
कारण खाली व्हाळा आमचो. तर मित्रांनो, सगळे आंबे आणून आता काढून झालेत, थोडेसे फक्त बाकी आहे विकणे. तिकडे आंबे काढतोय. पाऊससुद्धा आता थांबला आहे जरा बऱ्यापैकी, बघूया. लाईटसुद्धा गेली आज, खूप गडगडत आहे, लाईटसुद्धा गेली आहे. तर चला आता इथे मी फणसाची भाजी बनवतो दुपारचे जेवणासाठी. चला तर मग भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.